निवडणुकीमध्ये उभे राहिले होते, परंतु त्यांना काही संधी मिळू शकली नाही किंवा ते निवडून येऊ शकलेले नाहीयेत. आणि त्यामुळेच मराठवाड्यामधनं आता कोणाला संधी मिळते हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण मराठा फॅक्टर हा सुद्धा तिथला एक कळीचा मुद्दा राहिलेला आहे, मराठा आरक्षण एक कळीचा मुद्दा राहिलेला आहे आणि निश्चितच त्याचा विधानसभेमध्ये सुद्धा मोठा फरक पडू शकतो. काही आपण महत्वाचे ब्रेकिंग घेऊयात, काही अपडेट्स घेऊयात आणि त्यानंतर या चर्चेमध्ये माझ्यासोबत अभिजित करंडे सुद्धा जॉईन होणार आहेत. अभिजित सरांसोबत सुद्धा आपण ही चर्चा पुढे ठेवणार आहोत. आपण बघितलं तर मंत्रिमंडळामध्ये आपण बघतो की शिवसेनेला रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे, आरपीआयला रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे, परंतु अजूनही अजित पवार गटाकडनं कोणाला मंत्रिपद मिळणार याच्याबाबत काही स्पष्टता नाहीये. दोन नावं प्रामुख्याने चर्चेत होती, ती म्हणजे sunil tatkare असतील किंवा प्रफुल्ल पटेल यांची नावं समोर येत होती, परंतु अजूनही या कुठल्याही नावांवर शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. आणि भाजपकडनं आता सांगण्यात आलेलं आहे की द्यायचंय हे राष्ट्रवादीला ठरवायचंय आणि ते ठरल्यानंतर त्यांच्या त्यांचं जे नाव आहे ते समोर केलं जाणार आहे. आपण बघतो की मंत्रिपदासाठी तटकरे प्रफुल्ल पटेलांमध्ये रस्सीखेच होती. राष्ट्रवादी काँग्रेसमधून मंत्रिपद कोणाला द्यायचं हे अद्याप ठरलेलं नाहीये. भाजप हा निर्णय राष्ट्रवादीच्या नेत्यांवर भाजपने सोडलेला आहे. तटकरे की पटेल याच्यापैकी कुठलं नाव फायनल होईल हे अजूनही ठरलेलं नाहीये आणि नाव न ठरल्यामुळे अजूनही या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला नाहीये. तटकरेंनी अर्थात ही सगळी चर्चा फेटाळून लावलेली आहे, परंतु आपण बघतो की काही वेळापूर्वी devendra fadnavis हे तटकरेंच्या निवासस्थानी होते, दिल्लीतल्या निवासस्थानी होते, तिथे जवळजवळ तासभर ही चर्चा झाली झालेली आहे आणि कुठलाही वाद नाहीये आमच्यामध्ये किंवा तटकरेंचं नाव असेल किंवा प्रफुल्ल पटेल यांचं नाव असेल असं सुद्धा तटकरेंनी Mumbai Takला बोलताना सांगितलेलं आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की माझं नाव असेल किंवा पटेल यांचं नाव असेल याच्यामध्ये आमचा कुठलाही वाद नाहीये. राष्ट्रवादीचा समावेश असणार आहे की नाही मंत्रिमंडळामध्ये मात्र यावर त्यांनी बोलणं टाळलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. आपल्यासोबत अभिजित सर सुद्धा आहेत. अभिजित सर, आपण बघतो की महाराष्ट्रातली एक महत्वाची नावं आहेत ती समोर आलेली आहेत, काही नवे चेहरे आहेत, काही जुने चेहरे आहेत, त्यांना संधी दिलेली आहेत आणि याच्यामध्ये अजूनही राष्ट्रवादीचा समावेश नाहीये. एनडीएचं जरी सरकार असलं तरी राष्ट्रवादीकडनं कोणाची वर्णी लागणार याच्याबद्दल अजून स्पष्टता नाहीये. तटकरे की पटेल यांच्यामध्ये रस्सीखेच आहे, अर्थात तटकरेंनी ही सगळी चर्चा फेटाळून लावलेली आहे, आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही असं म्हटलेलं आहे, पण कोणाची वर्णी लागू शकते आणि हा वाद कुठपर्यंत जाऊ शकतो?
नाही, एक गोष्ट अशी आहे की याच्यातून परसेप्शन बिल्डिंग काय होत आहे. आता ज्या वेळेला छोटे मोठे पक्ष आणि त्यांचे सहकारी ज्या वेळेला शपथ घेत आहेत मंत्रिमंडळामध्ये आज संध्याकाळी, त्यावेळेला राष्ट्रवादीचं नाव त्या यादीमध्ये नाहीये.
हो. हम्म. हा.
ते यादीमध्ये नाहीये तर ते त्यांच्या अंतर्गत भांडणामुळे नाहीये किंवा त्यांच्या नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये अजूनही त्यांना स्थान मिळालं नाही, हे त्याचे दोन अर्थ होतात.
हा. हम्म.
आता ज्या माहिती जी येत होती माध्यमांमधून की तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये खूप मोठा वाद झालेला आहे आणि त्या वादामुळे कुणाला नेमकी शपथ द्यायची हे पक्ष ठरवू शकलेला नाहीये आणि त्याच्यामुळे अजूनही या यादीमध्ये राष्ट्रवादीचं नाव दिसत नाहीये.
हम्म. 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 हं.
त्याच्यातली एक फॅक्ट अशी आहे की अशा पद्धतीने जर वाद झाला असेल तर तो वाद सोडवण्याची जबाबदारी ही पक्षाचे प्रमुख म्हणून अजित पवार यांची आहे.
हं.
अजित पवार हे जर तिथं डिसायझिव्ह नसतील, अजित पवार जर हे सांगू शकले नाहीत की नेमकी कुणी शपथ घ्यायची, तर मला असं वाटतंय ते सुद्धा पक्षासाठी काही फार चांगलं चिन्ह नाहीये.
हो.
दुसरी गोष्ट, मी जेव्हा सुनील तटकरे यांच्याशी बोललो फोनवरून, त्याला सुनील तटकरेंनी या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या फेटाळून लावलेल्या आहेत. त्या म्हणाले की आमच्या पक्षामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा वाद नाहीये.
हो.
मी त्यांना म्हणालो की तुम्ही आज मंत्रिमंडळामध्ये शपथ घेणार आहे का राष्ट्रवादी, तशा पद्धतीचे काही निरोप तुम्हाला आलेले आहेत का, त्याबद्दल त्यांनी कुठली कमेंट केलेली नाहीये.
हं. हं. हं.
मी म्हणतो तुम्ही विस्तारात घेणार आहेत का, तर ते म्हणाले की बघू, म्हणजे तशा शक्यता असतात.
हो.
आता मुद्दा असा आहे की फॅक्ट काय जाते की आज तुम्हाला शपथ दिली नाहीये याचा अर्थ असा आहे की तुम्ही एक महत्वाचे घटक पक्ष म्हणून तुमच्याकडे बघितलं गेलं नाहीये, असं परसेप्शन बिल्ड करण्याचं काम जे आहे ते विरोधी पक्षांकडून सुरू झालेलं आहे.
हो.
मगाशीच रोहित पवार यांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरलेला होता की एक वैयक्तिक गिफ्ट प्रफुल्ल पटेल यांना मिळालेला आहे. त्यांच्या सीजे हाऊसमध्ये दोन्ही फ्लॅट जे आहेत जे सील केले होते ते अपलेट ऑथॉरिटीने रिलीज केलेले आहेत, त्यामुळे त्यांना फायदा झालेला आहे.
हो. हो. हो.
मात्र महाराष्ट्राचा काही फायदा झालेला नाहीये. आणि ज्या पद्धतीनं आता अजित पवार यांच्या पक्षाला वागणूक मिळते त्या पद्धतीनं हा मेसेज आहे की पुढच्या वेळेला तुम्हाला कमळाच्या चिन्हावर लढावं लागेल असं रोहित पवार म्हणाले.
हं. हो.
हेच परसेप्शन जे आहे ते मला असं वाटतं बिल्ड केलं जाईल. त्यामुळे अजित जर असा कुठला वाद असेल पक्षांतर्गत तर तो तातडीनं सोडवण्याची जबाबदारी अजित पवारांवर होती.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजच आपल्या मंत्र्याचा शपथविधी झाला पाहिजे ही सुद्धा जबाबदारी अजित पवारांची होती.
हं. हं.
आता ते होत नसेल तर मला असं वाटतंय की त्यामध्ये राष्ट्रवादीला आलेलं अपयश हे त्यांना भविष्यात अनेक प्रश्न उपस्थित करेल त्यांच्याबद्दलचे आणि त्यांना त्याबद्दलची उत्तरं द्यावी लागतील.
हो. हं. हं.
आता दुसरा मुद्दा असा आहे की ज्या वेळेला टीडीपी असेल, जेडीयू असेल, अगदी दोन एक दोन खासदार असलेले राष्ट्रीय लोकदल असेल, अपना दल असेल किंवा जितनराम मांझी यांचा हिंदुस्तान अवाम पक्ष असेल किंवा बाकी इतर मित्र पक्ष असतील, तर या सगळ्यांच्या पक्षातून कुणी ना कुणीतरी शपथ घेत आहे.
हं. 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 हं.
अगदी रामदास आठवले आठवले गटाचे एकमेव खासदार आहेत राज्यसभेचे, पण त्यांच्याही पक्षातून ते स्वतः शपथ घेतात.
हो, हो.
आणि अशा वेळेला फक्त एकच पक्षातला कुणी शपथ घेत नाही आणि तो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस. त्यामुळे मला असं वाटतंय की हे जे काही परसेप्शन किंवा नॅरेटिव्ह सेट केलं जाईल ते राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी फारच धोकादायक किंवा त्यांच्या प्रतिमेला मारक असं नॅरेटिव्ह ते सेट केलं जाईल किंवा विरोधक सुद्धा तशा पद्धतीने परसेप्शन बिल्ड करण्याचा प्रयत्न करतील.
हं. हो. हं. हं.
त्यामुळे हा वाद असेल तर तो मिटवून तातडीनं त्यांना निश्चितपणे एक नाव देऊन आजच्या आज शपथविधी झाला पाहिजे याची काळजी अजित पवारांनी घेतली पाहिजे.
हां.
म्हणून मला असं वाटतं की ही राष्ट्रवादीसाठीची सर्वात मोठी धोक्याची घंटा आहे या क्षणाची आणि त्यांनी याची काळजी घेऊन याच्यामध्ये कोर्स करेक्शन तातडीनं करणं अपेक्षित आहे.
हो. निश्चित.
अभिजित सर, मला मला एक प्रश्न विचारायचा की सपोज एकच खासदार आहे तुमचा आणि तुम्हाला जर मंत्री कुणाला करायचं हे ठरवत नसेल तर मग अजित पवारांच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह किंवा त्यांच्या नेतृत्वावरती टीका होऊ शकते का? म्हणजे
अत्यंत हाच तर मुद्दा आहे की मी म्हणूनच मगाशी म्हणालो की पक्षाचे प्रमुख म्हणून अजित पवारांनी हा वाद सोडवणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्यातून मला हेच प्रतीत करायचं होतं की त्यांच्या नेतृत्वाबद्दल किंवा त्यांना या दोन्हीपैकी कोण याचा जर निर्णय घेता येत नसेल तर त्यांच्या नेतृत्वाबद्दल निश्चितपणे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाईल. आणि प्रफुल्ल पटेल आणि sunil tatkare हे दोघेही त्यांच्या निकटचे आहेत. प्रफुल्ल पटेल हे केंद्रातल्या नेत्यांच्या जवळचे आहेत, sunil tatkare हे अजित पवारांच्या अत्यंत निकटचे आहेत.
हो.
त्यामुळे दोघांपैकी एकाबद्दल ज्यावेळेला निर्णय घ्यायची वेळ येईल त्यावेळेला नेमका काय निर्णय घ्यायचा हे सुद्धा बघावं लागेल.
हो.
पण जर तुला आठवत असेल तर राज्यसभेची ज्यावेळेला निवडणूक झालेली होती त्याही वेळेला छगन भुजबळ यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांना राज्यसभेवर जायचं होतं, पण त्यावेळेला प्रफुल्ल पटेल यांची खरं तर काही वर्ष शिल्लक आहेत, साडेचार पावणे पाच वर्ष शिल्लक असताना सुद्धा पुन्हा प्रफुल्ल पटेल त्या जागेवरती निवडून गेले. त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांना पक्षामध्ये झुकतं माप मिळतंय अशी भावना जर काही नेत्यांची झाली तर त्यामध्ये काही वावगं नाहीये. त्यांची टर्म साडेचार पावणे पाच वर्ष शिल्लक असताना सुद्धा पुन्हा त्यांना त्याच पदावरती संधी देण्यात आली आणि ते ते ज्या खासदारकीवरती होते राज्यसभेच्या ते पद रिक्त करण्यात आलं. त्याऐवजी एखाद्या दुसऱ्या नेत्याला संधी देता आली असती, अजित पवारांना तो निर्णय घेता येऊ शकत होता.
हा.
त्याही वेळेला sunil tatkare इच्छुक होते असं म्हटलं जातं. आता त्याबद्दल कन्फर्मेशन नाहीये, पण मुद्दा असा आहे की ज्या नेत्याची टर्म साडेचार पावणे पाच वर्ष शिल्लक आहे त्याच नेत्याला तुम्ही वारंवार पुन्हा एकदा लढण्याची संधी देता राज्यसभा, तर मला असं वाटतं की हे सुद्धा नेत्यांना, पक्षातल्या नेत्यांना कुठेतरी अनफेअर वाटलेलं असू शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा राज्यसभा येईल त्यावेळेला प्रफुल्ल पटेलला संधी, ज्याला साडेचार वर्षाची राज्यसभा शिल्लक असताना नवीन राज्यसभा येईल सहा वर्षांची त्यावेळेला प्रफुल्ल पटेलांना संधी, ज्याला मंत्रिमंडळात विस्ताराची गरज येईल त्याही वेळेला प्रफुल्ल पटेलांचा आग्रह.
हम्म.
तर मला असं वाटतं की यामुळे वाद उद्भवलेला असू शकतो, जरी तो नाकारला जात असला तरी सुद्धा मला असं वाटतं की ती शक्यता आहे की अशा पद्धतीचा एक अनरेस्ट पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांमध्ये असू शकतो प्रफुल्ल पटेलांबद्दल, ही शक्यता वर्तवतो आहे मी.
हा.
मात्र जरी तसं असेल तरी सुद्धा ही अजित पवारांची जबाबदारी आहे पक्षाचे प्रमुख म्हणून की त्यांना तो निर्णय तातडीने घेता यायला हवा, त्यांना पक्षाचा प्रमुख म्हणून तिथं तातडीनं डिसायसिव्ह भूमिका घेता यायला हवी आणि तो तिथं कुणी शपथ घ्यायची हे ठरवता यायला हवं. पण तसं जर झालं नसेल, तसं जर होत नसेल तर निश्चितपणे राज्यातले नेते किंवा त्यांच्या आसपासचे इतर नेते यांना अजित पवारांच्या नेतृत्वाबद्दल शंका वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे.
हम्म.
शरद पवार आणि अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये हा फरक आहे, वयामध्ये अंतर आहे.
हा.
छगन भुजबळ असतील किंवा दिलीप वळसे पाटील असतील किंवा ही बाकीची सगळी मंडळी, काही काही लोक त्यांच्यापेक्षा वयाने मोठी आहेत.
हा.
भुजबळ हे सत्तरी पार आहेत, अजितदादा आता पासष्ट वर्ष वयाचे आहेत. तर मला असं वाटतं की काही मंडळी त्यांची समवयस्क आहेत, काही मंडळी वयानं मोठी आहेत आणि <coughs> काही मंडळींचा अनुभव जो आहे राजकारणातला तो अजितदादांपेक्षा सुद्धा जास्त आहे. त्यामुळे अजितदादांवरती अशा पद्धतीचा दबाव येणं निर्णय घेताना हे अत्यंत स्वाभाविक आहे. आणि अजित पवार हे मुत्सद्दी किंवा तशा पद्धतीचे नेते नाही आहेत की ते काय म्हणू आपण त्यांना की एक खेळीमेळीचं सॉरी एकमेकांना झुंजवत ठेवून दोन लोकांना तिसराच निर्णय घेतील आणि अशा पद्धतीने ताकासूर लागू देणार नाहीत. शरद पवार यांची जी स्टाईल होती ते शेवटपर्यंत कळू द्यायचे नाही की नेमकं त्यांच्या मनामध्ये काय चाललंय, तसं अजित पवारांचं नाहीये. आणि मला असं वाटतं की राजकारणामधला स्ट्रेट फॉरवर्ड असणं ही जितकी चांगली गोष्ट आहे तितकंच पक्षामध्ये तुम्हाला ज्यावेळेला संतुलन राखायचं असतं त्यावेळेला तुम्हाला थोडं मला असं वाटतं की मुत्सद्दीगिरी तिथं कामाला येते. ती जर अजित पवारांना आज दाखवता आली नाही तर मला असं वाटतं ते त्यांचं अपयश ठरेल.
पण अ, मलाच या प्रश्नाला पुढे घेऊन जायचं आहे अभिजित सर, ते म्हणजे चार महिन्यावर आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. आपण जर महायुतीचा महाराष्ट्रातला परफॉर्मन्स बघितला, खास करून अजित पवारांचा बघितला, तर त्यांनी नि-, निवडणूक लढवलेल्या जागांपैकी केवळ एक जागा ते निवडून आणू शकलेले आहेत. त्यांनी स्वतः ज्या बारामतीमधनं ते येतात, जिथे त्यांच्या पत्नी उभ्या होत्या, त्या सुद्धा परा-, अ, पराजित झालेल्या आहेत. अशा वेळी, अ, या सगळ्याचं म्हणजे तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये संधी मिळत असताना तुम्हाला नाव ठरवता येत नसेल आणि ज्या पद्धतीने तुम्ही म्हणाला की, अ, यामुळे जे खंबीर नेतृत्व आहे ते कुठे आपल्याला तिथे दिसले नाहीये, तर या सगळ्याचा जो, अ, परिणाम आहे तो खालपर्यंत झिरपत जाऊ शकतो का? आणि अजितदादांसोबत जे आमदार आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी शंका निर्माण होऊ शकते का की ज्या पद्धतीनं वरिष्ठ नेत्यांमध्येच एक वाक्यता नाहीये, तर मग ती एक वाक्यता पुढच्या निवडणुकीला सामोरं जात असताना ती आपल्यामध्ये असेल का, पक्षामध्ये असेल का, आणि मग पुढच्या निवडणुका एक, अ, एक एकत्र पुढे कसं जाणार होत्या या सगळ्यामध्ये?
नाही, याच्यामध्ये दोन शक्यता आहेत राजकारणामध्ये. हे बघ, असं राहुल की अजित पवार यांच्या पक्षाला संधी दिली नाही भाजपनं, अशा पद्धतीचा प्रचार झाला तर तो राष्ट्रवादीसाठी अत्यंत मारक, अत्यंत अपमानजनक आहे.
हा. हो.
त्यामुळं अशाही अशी शक्यता आहे की अजित पवारांच्या पक्षातल्या नेत्यांमध्ये वाद आहे म्हणून ते नाव फायनल करू शकले नाहीत, म्हणून भाजपनं संधी दिली नाही, अशा पद्धतीच्या बातम्या सुद्धा पेरलेल्या असू शकतात.
हम्म. हो.
त्यामुळं त्याच्यामध्ये भाजप ज्या पद्धतीनं विलन होऊ शकतं की बघा भाजप मित्रपक्षांशी अशा पद्धतीनं गरज सुरू आणि वैद्य मरो या पद्धतीनं वागतं, तर तसा मेसेज जाऊ न देण्यासाठी सुद्धा अशा बातम्या पेरलेल्या असू शकतात.
हो.
कारण ज्या सोर्सेस थ्रू किंवा ज्या लोकांनी किंवा जिथून ह्या बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्या बघितल्या तर मला त्याच्याबद्दल साशंकता वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे.
हम्म. हम्म.
कारण आलेली इन्फॉर्मेशन आहे अशी कन्झ्युम करणं हे आपलं काम नाहीये.
हम्म.
ती इन्फॉर्मेशन गाळून घेणं, त्या इन्फॉर्मेशनच्या मागे नेमकी काय गणित घडतात हे बघणं हे सुद्धा आपलं काम आहे.
हम्म. हम्म. हो.
त्यामुळं <clears throat> मी ज्या सोर्सेस थ्रू या बातम्या आलेल्या आहेत ते बघता त्याच्यामध्ये शक्यता आहे की भाजपनं एका प्रकारे अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह दिलेला आहे की बघा त्यांच्यातच वाद आहे त्यामुळे आम्ही देऊ शकलो नाही, आम्हाला तर खूप इच्छा होती.
हो.
हा झाला एक पार्ट.
हम्म.
दुसरा पार्ट जो आहे तो अजितदादांच्या पक्षावरती कसा परिणाम होईल, तर अजितदादांच्या पक्षावरती दोन प्रकारचा परिणाम होईल. अजित पवारांच्या पक्षाला मित्रपक्ष म्हणून फार काही मोठं वजन आहे, स्थान आहे, केंद्रामध्ये त्यांना काही फार किंमत आहे, अशा पद्धतीची काही व्यवस्था नसल्याचं हे निदर्शक आहे.
हो. हम्म.
अशा पद्धतीचा प्रचार विरोधकांकडून केला जाईल.
हम्म. हम्म.
त्यामुळे एकूण अजित पवारांच्या एनडीए मधल्या स्थानाबद्दलच पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित राहील आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या लोकांवरती होईल, केडरवरती होईल, नेत्यांवरती सुद्धा होईल.
हो. हो.
आणि ज्या पद्धतीने एखाद दुसरा खासदार असणाऱ्या पक्षाला सुद्धा जर केंद्रामध्ये स्थान मिळालेलं आहे तर अजित पवारांचे सुद्धा दोन खासदार आहेत, एक प्रफुल्ल पटेल आहेत खासदार राज्यसभेवरती, एक लोकसभेवरती sunil tatkare आहेत.
हम्म. हो.
मग त्यांना सुद्धा अशा पद्धतीने संधी देणं हे क्रमप्राप्त होतं असं वाटून जाईल आणि त्यामुळे अजित पवारांच्या इमेजला यामुळे धक्का जाईल.
हम्म.
अजित पवार हे मित्रपक्ष म्हणून फार कमजोर आहेत किंवा अजित पवार हे नेतृत्व म्हणून फार कमजोर आहेत, ते एनडीए कडून काहीही पदरात पाडून घेऊ शकले नाहीत.
हम्म.
अशा पद्धतीची भावना जी आहे ती विरोधकांकडून पण निर्माण केली जाईल. तशा पद्धतीचे प्रयत्न त्यांचे चालूच झालेले आहेत.
हो.
पण त्याचबरोबर तशी जर भूमिका किंवा तशी जर भावना केडरची, कार्यकर्त्यांची आणि महाराष्ट्रातल्या जनतेची झाली तर त्यातही काही वावगं वाटणार नाही, कारण हे नॅरेटिव्ह अशा पद्धतीने सेट होईल.
हं. हं.
दुसरी महत्वाची गोष्ट आहे की अजित पवारांना एका प्रकारे जर एनडीए मध्ये स्थान नसेल किंवा त्यांना जर किंमत नसेल किंवा त्यांना जर तितकं वरचं मानाचं स्थान मिळत नसेल तर राज्यातले नेते निश्चितपणे चिंतेत येतील की उद्या जाऊन आपल्या भवितव्याबद्दल अजित पवार हे सक्षमपणे त्यांच्या हातात आपलं भवितव्य सुरक्षित आहे का, असा विचार जर त्यांच्या मनामध्ये आला तर त्यामध्ये कुठलंही आश्चर्य नाही.
हं. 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 हो. हो.
त्यामुळे ज्या ज्या असेंब्ली सेगमेंट्समध्ये शरद पवार यांना बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे किंवा त्यांच्या पक्षाला यश मिळालेलं आहे, ज्या ठिकाणी शरद पवार हे वरचढ ठरतात अशा पद्धतीची भावना किंवा अशा पद्धतीचा निकाल जिथे जिथे आलेला आहे तिथले आमदार पुनर्विचार करू शकतात.
हं. हं. हो.
आणि म्हणून मला असं वाटतं की कोर्स करेक्शन होणं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्रमप्राप्त आहे.
हं. हं.
येत्या दोन चार आठवड्यांमध्ये हे कोर्स करेक्शन आपल्याला दिसू लागेल, ते पक्षांतर्गत पण दिसू लागेल भाजपमध्ये, ते सरकार अंतर्गत पण दिसू लागेल आणि ते राष्ट्रवादी अजित पवार यांच्या अंतर्गत पण दिसू लागेल.
हं.
या निवडणुकीमध्ये सर्वाधिक तोटा महायुतीमध्ये जर कुठल्या पक्षांचा झाला असेल तर ते भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा पक्ष आहे.
हं. हो. हं.
त्यामुळे या दोन पक्ष यांचा खूप मोठा तोटा झालेला आहे आणि सगळ्या पद्धतीनं खूप मोठी रिस्क घेऊन सुद्धा ज्या पद्धतीनं फटका बसायला पाहिजे होता एकनाथ शिंदे यांना तशा पद्धतीचा फटका एकनाथ शिंदे यांना बसलेला नाहीये.
हो.
त्यामुळे एकनाथ शिंदे हे फायद्यात आहेत, त्यांचा पक्ष त्यांच्यासोबत आहे, त्यांचे आमदार फुटलेले नाहीये, त्यांचे खासदार सात निवडून आलेले आहेत पुन्हा एकदा, त्यांच्यातल्या एकाला मंत्रीपद मिळतं आहे आता केंद्रामध्ये, त्यामुळे त्यांची युती ही मटेरियलाइज होताना दिसते आहे ग्राउंडवरती सुद्धा आणि एकूण एनडीए मध्ये सुद्धा.
हो. हो.
पण तशा पद्धतीनं अजित पवारांची जी युती आहे भाजपशी झालेली ती मटेरियलाइज झालेली दिसून येत नाही.
हो. हं.
मतदान ज्या पद्धतीचं झालेलं आहे, कालच devendra fadnavis त्यांच्या कार्यकर्त्यांना उद्देशून बोलताना म्हणाले की काही ठिकाणी आपल्याला मित्रपक्षांचा फायदा एकमेकांना झालेला दिसत नाहीये आणि त्याच्यामध्ये करेक्शन करणं बाकी आहे, मी नेत्यांशी पण बोलणार आहे त्या मित्रपक्षांशी.
हो. हो.
याचा अर्थ असा आहे की भाजपला खरंच राष्ट्रवादीची मतं ट्रान्सफर झाली आहेत का, हा एक मुद्दा उभा राहतो.
हं.
आणि दुसरा मुद्दा उभा राहतो की भाजपची मतं सुद्धा राष्ट्रवादीला ट्रान्सफर झालेली आहेत का, कारण ज्या पद्धतीनं अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा दीड लाखापेक्षा जास्त मतांनी पराभव झाला, तोही बारामती सारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये, जो मतदारसंघ कागदावरती महायुतीच्या बाजूने दिसत होता, ज्या मतदारसंघामधले अत्यंत तगडे नेते हे महायुतीसोबत होते, मग ते अजित पवार असोत, मग ते राहुल कुल असोत किंवा हर्षवर्धन पाटील असोत, दत्ता भरणे असोत किंवा इतर नेते असोत, ज्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक सभा झाल्या महायुतीच्या नेत्यांना आणि अजित पवारांचं काम ज्या सुने सुप्रिया सुळे यांच्या विजयामध्ये आतापर्यंत बारामतीचं सर्वात मोठं योगदान असायचं, लाखाभरापेक्षा जास्तीचं लीड त्यांना असायचं, ते लीड सुद्धा बारामतीकरांना यावेळेला अजित पवारांना दिलं नाही.
हो. हं. हं. हो. हो. हो.
त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्याचा फेरविचार, या सगळ्याची फेरमांडणी करणं अपेक्षित आहे आणि ते घडेल.
हं. हं.
मी परवा सुद्धा बोलताना आपल्या लाईव्ह मध्ये बोललेलो होतो की अजित पवार यांच्या पक्षाची भाजपशी असलेली युती म्हणजे आमरस आणि आमरस बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासारखा आहे.
हो. हो. हं.
या दोन पक्षांमध्ये मोठी मतभिन्नता आहे.
हो. हो.
या दोन पक्ष हे दोन ध्रुवावरचे पक्ष आहेत.
हो.
एक प्रचंड सेक्युलरवादी स्वतःला म्हणणारा पक्ष आहे, धर्मनिरपेक्षतावाद जपणारा पक्ष राष्ट्रवादी समजतो स्वतःला, आणि दुसरीकडे भाजप हा कट्टर हिंदुत्ववादी पक्ष आहे.
हो. हो. हो.
ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची वोट बँक एकोणीसशे नव्याण्णव पासून जर आपण बघितली तर दलित, मुस्लिम प्लस मराठा आणि काही प्रमाणात ओबीसी अशी ती वोट बँक आहे.
हं. हं. हं.
आणि या वेळेला आपण जर बघितलं तर पंतप्रधानांच्या प्रचारामध्ये बहुतेक वेळेला मुस्लिमांबद्दल खूप डेरोगेटरी स्टेटमेंट्स जी आहेत ती करण्यात आलेली होती.
हो. हो. हो.
तुमची मंगळसूत्र हिसकावून घेतली जातील, ती तुमच्या संपत्तीचा वाटा मुसलमानांना वाटून टाकला जाईल, तिथपासून ते <clears throat> मांस मच्छी खाणारे आणि अशा पद्धतीची काही काही स्टेटमेंट्स त्यांनी केली की जी त्यांच्या पदाला शोभणारी नव्हती.
हं. हो.
आणि त्यामुळं मग अजित पवारांचा जो वोटर आहे, जो सेक्युलर वोटर आहे, उदाहरणार्थ दलित वोटर आहे की ज्यांच्या मनामध्ये संविधान बदलाची भीती होती, जशी वक्तव्य अनंत हेगडेंनी केलेली होती, ललन सिंग यांनी केलेली होती, तर ती वक्तव्य बघता मला असं वाटतं की अजित पवार यांचा वोटर हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाजपसोबत जाण्याबद्दल कम्फर्टेबल असेल, अजित राष्ट्रवादी भाजपसोबत जाण्यामध्ये कम्फर्टेबल असेल असं मला अजिबात सुद्धा वाटत नाही. त्यामुळं या सगळ्याची फेरमांडणी भविष्यामध्ये झाली तर अजिबात सुद्धा आश्चर्य वाटणार नाही. राहुल.
हं. निश्चित. सर, मला काही प्रेक्षकांच्या प्रश्नांकडे जायचंय, पण त्याआधी या हा मुद्दा कंप्लीट करायचा, तो म्हणजे राष्ट्रवादीमध्ये सध्या एक वाक्यता आपल्याला का दिसत नाहीये? कारण ज्या पद्धतीचे आपण चर्चा आपण ऐकतो आहेत, अर्थात तुम्ही जेव्हा सुनील तटकरेंशी बोलला त्यावेळेस त्यांनी या सगळ्या चर्चांना काही अर्थ नाही असं म्हटलेलं असलं तरी पण राष्ट्रवादीमध्ये एक वाक्यता का दिसत नाहीये? अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे एका नावावर ठाम का होत नाहीयेत? त्यांच्यामध्ये सुद्धा कन्फ्युजन का दिसून येत आहे?
नाही राहुल, बघा असं आहे की राजकारणामध्ये कुणीही इथे मला असं वाटतं की समाजसेवा म्हणून त्याचा वापर करत नाही.
हो.
प्रत्येक व्यक्तीला आपलं स्वतःचं राजकीय करिअर, आपल्याला मिळणारं मंत्रिपद, वैयक्तिक स्वार्थ जो आहे तो महत्वाचा वाटत असतो. त्यामुळं मला असं वाटतं की या क्षणाला एक नाव फायनल न होण्यामध्ये सुद्धा याच गोष्टी कारणीभूत आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की प्रफुल्ल पटेल हे कायम दिल्लीश्वरांच्या संपर्कात असलेले आणि दिल्लीच्या नजीकचे असलेले नेते आहेत आणि सुनील तटकरे आणि इतर मंडळी जी आहेत ती अजित पवारांच्या निकटची आहेत.
हं. हं. हो. हो.
आणि दिल्लीमध्ये जेव्हा जेव्हा अशा पद्धतीनं काही मिळण्याची वेळ आलेली आहे, अगदी युपीए सरकार असताना सुद्धा प्रफुल्ल पटेल यांनाच हवाई मंत्रालय जे होतं, राज्यमंत्रीपद त्यांना देण्यात आलेलं होतं.
हं. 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 हं.
म्हणजे त्याही वेळेला प्रफुल्ल पटेल यांचाच फायदा झालेला होता.
हो.
आता पक्षाची रचना बदललेली आहे. प्रफुल्ल पटेल, अजित पवार, सुनील तटकरे आणि इतर मंडळी सोबत आहेत. मात्र याही वेळेला एकवाक्यता न होण्याचं काम, आणि तेव्हा एकवाक्यता का होत होती, कारण तेव्हा केंद्रामध्ये महत्वाचे लोकच किती होते, एक तर शरद पवार होते, एक सुप्रिया सुळे होत्या, प्रफुल्ल पटेल होते आणि मला असं वाटते बाकीच्या राज्यांमधले काही लोक त्यांच्या सोबत होते जे आता काँग्रेसमध्ये वगैरे गेलेले आहेत, तारिक अनवर वगैरे ही मंडळी होती.
हं. हो. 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 हं. हो.
तर मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये प्रफुल्ल पट प्रफुल्ल पटेल यांना बऱ्याचदा त्याचा फायदा सुद्धा शरद पवारांसोबत असण्याचा झालेला होता आणि या वेळेला त्यांना तसाच फायदा अपेक्षित आहे. मात्र यावेळेला आता दुसऱ्या जर कुठल्या नेत्याने जर क्लेम केलेला असेल मंत्रिपदावरती किंवा त्यांना जर तशी अपेक्षा असेल तर मला असं वाटतं एकवाक्यता होण्यामध्ये अडचण निर्माण झालेली असू शकते.
हो. हं.
आणि शरद पवार यांचं वय, शरद पवार यांची यांचा वकूब, शरद पवार यांचा अनुभव, शरद पवार
हं.
हम्म. तर निश्चित ज्या पद्धतीने आपण बघतोय की आता नावं समोर येत आहेत महाराष्ट्रातल्या मधली आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं तर nitin gadkari हे मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा मंत्री होते, त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. piyush goyal यांना सुद्धा पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. piyush goyal हे उत्तर मुंबईमधून निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर रक्षा खडसे यांना या नवीन मंत्रिमंडळामध्ये संधी असणार आहेत. मुरलीधर मोहोळ खरं तर एक इंटरेस्टिंग नाव पुण्यातनं समोर आलेलं आहे आणि त्यांना सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये संधी देण्यात आलेली आहे. दुसरीकडे प्रतापराव जाधव शिवसेनेचे, त्यांना सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये संधी असणार आहे आणि रामदास आठवले आरपीआयचे यांना सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये संधी असणार आहे. आपण दुसरीकडे बघितलं तर रावसाहेब दानवे जे खरं तर त्यांचा पराभव कल्याण काळे यांनी केला होता, तीन ते चार तर आपण बघितलं की इतक्या वर्ष ते खासदार राहिले होते, परंतु त्यांना मात्र निवडून येता आलं नाही आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांचं मंत्रिपद सुद्धा यावेळेस हुकलेलं आहे. भागवत कराड यांना सुद्धा मंत्रिपदाला मुकावं लागलेलं आहे. दुसरीकडे नारायण राणे, खरं तर नारायण राणे हे मागच्या मोदी सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, परंतु यावेळेस ते लोकसभेवर निवडून गेलेले असताना सुद्धा नारायण राणेंचं नाव मात्र या सगळ्या लिस्टमध्ये आपल्याला कुठेही दिसत नाही. आणि त्याचबरोबर भारती पवार या यांचा पराभव या सगळ्या निवडणुकीमध्ये झालेला आहे, त्यामुळे अर्थातच भारती पवार यांचं नाव सुद्धा या सगळ्या लिस्टमध्ये आपल्याला कुठेही दिसून येत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातली सहा महत्वाची नावं ज्यांना आज मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश त्यांचा झालेला आहे, आज ते मोदींसोबत शपथ घेणार आहे आणि त्यानंतर मोदी थ्री पॉईंट झिरो किंवा एनडीएचं जे पुढचं सरकार आहे त्याचा कारभार सुरू होणार आहे. आज संध्याकाळी सव्वा सात वाजता राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणामध्ये हा सगळा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. या सोहळ्याचं जे लाईव्ह टेलिकास्ट आहे ते सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यामुळे अजूनही तुम्ही Mumbai तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर बेल आयकॉनवर क्लिक केलं तर या संदर्भातल्या तुम्हाला अपडेट्स मिळतील आणि Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटवर या संदर्भातल्या सगळ्या बातम्या सुद्धा तुम्ही वाचू शकता. पाहत राहा Mumbai Tak.